शरद पवार यांची वझर येथे शंकरबाबा पापळकर यांच्या आश्रमाला भेट. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा आज अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. यावेळी त्यांनी वझर येथील शंकरबाबा पापळकर यांच्या अनाथ आश्रमात भेट दिली. यावेळी दिव्यांग, अपंग, अनाथ विद्यार्थ्यांनी शरद पवार यांचा पुष्पहाराने स्वागत केलं. शंकरबाबा पापळकर हे वझर येथे अनेक वर्षांपासून अनाथ दिव्यांग बालकांसाठी अनाथ आश्रम चालवत आहेत. यापूर्वी अनेक मंत्र्यांनी या आश्रमात भेटी दिल्या आहेत. यावेळी आश्रमातील विद्यार्थ्यांनी शरद पवार यांच्या स्वागतासाठी भक्तीपर गाणं गायलं आहे.
भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी.
Bureau report, SBN Marathi, Amravati.